प्रश्न पहिला, संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांशी कोणत्या प्रदेशात युद्ध केले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Goa, option B Daman, option C Diu, option D Surat. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए गोवा. प्रश्न दुसरा, संभाजी महाराजांनी राज्याभिषेकानंतर कोणता पदवीधर स्वीकारला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Chhatrapati, option B Maharajadhiraj, option C Dharmaveer, option D Subedar. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए छत्रपती. प्रश्न तिसरा, संभाजी महाराजांचे आजोबा कोण होते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Shahajiraje, option B Tukojiraje, option C Malojiraje, option D Santajiraje. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए शहाजीराजे. प्रश्न चौथा, संभाजी महाराजांच्या काळात मराठ्यांचा प्रमुख शत्रू कोण होता? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Nizam, option B Adilshahi, option C Portuguese, option D Aurangzeb. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी औरंगजेब. प्रश्न पाचवा, संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचा पुत्र शाहू महाराज किती वर्ष कैदेत होते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए पाच वर्ष, ऑप्शन बी दहा वर्ष, ऑप्शन सी पंधरा वर्ष, ऑप्शन डी सतरा वर्ष. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सतरा वर्ष. प्रश्न सहावा, संभाजी महाराजांचा पुत्र शाहू महाराजांना कैदेत कुठे ठेवण्यात आले होते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Agra, option B Delhi, option C Darugad, option D Punjab.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी दिल्ली. प्रश्न सातवा, संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मुघलांनी मराठे संपतील असे कोण म्हणाले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Aurangzeb, option B Nizam, option C Portuguese, option D इंग्रज. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए औरंगजेब. प्रश्न आठवा, संभाजी महाराजांचा छळ झाल्यानंतर त्यांचे शरीर कोठे विसर्जित करण्यात आले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए भीमा नदी तुळापूर, ऑप्शन बी गोदावरी नदी नाशिक, ऑप्शन सी कृष्णा नदी नाशिक, ऑप्शन डी पंचगंगा नदी कोल्हापूर. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए भीमा नदी तुळापूर. प्रश्न नववा, संभाजी महाराजांच्या काळात कोणत्या सरदारांनी मुघलांविरुद्ध लढा चालू ठेवला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए संताजी घोरपडे व धनाजी जाधव, ऑप्शन बी प्रतापराव गुजर व तानाजी मालुसरे, ऑप्शन सी खंडोजी माने व बाजीप्रभू, ऑप्शन डी दादोजी कोंडदेव व जिजाबाई. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए संताजी घोरपडे व धनाजी जाधव. प्रश्न दहावा, संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हिंदवी स्वराज्य किती वर्ष टिकून राहिले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए शंभर वर्ष, ऑप्शन बी एकशे वीस वर्ष, ऑप्शन सी एकशे पन्नास वर्ष, ऑप्शन डी एकशे पंच्याहत्तर वर्ष. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी एकशे पंच्याहत्तर वर्ष. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.